नमस्कार शेतकरी बांधवांनो, SangharshYoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत पी एम किसान योजनेबाबतची एक मोठी आणि आनंदाची बातमी. अधिकृत अपडेट आता तुम्हाला या ठिकाणी आपण संपूर्ण सांगणार आहोत, ज्याची संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना आतुरतेने प्रतीक्षा होती, ती वाट आता अखेर संपलेली आहे. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता प्रतीक्षा आता संपली आहे. पी एम किसान योजनेचा एकविसव्या हप्त्याची घोषणा अखेर करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांच्या या योजनेचा हप्ताची वाट बघत होते. आता या दरम्यान बिहार राज्यामध्ये निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता लागू होती आणि त्यामुळे हप्ता हा अडवला गेला होता. पण आता निवडणुकी संपली आणि त्याचा देखील निकाल देखील जाहीर झाला आहे. आता कोणत्या दिवशी जमा होणार आहे पैसे, तर अधिकृत एक्स हँडल ट्विटरवरती जाहीर जा जाहीर केला आहे की एकवीसवा हप्ता हा एकोणीस नोव्हेंबर रोजी खात्यात जमा होणार आहे. देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. हे थेट पैसे डी बी टी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. इतका उशीर का झाला आहे याचे कारण देखील जाणून घेऊया. हा हप्ता आधी दिला जाणार होता, पण बिहार निवडणूक आली होती, त्यामध्ये आचारसंहिता लागली होती आणि सरकारची प्रक्रिया देखील थांबली होती, त्यामुळे हप्ता पुढे ढकलण्यात गेला होता. आता निवडणुकी पार पडली आणि त्याचा निकाल देखील जाहीर झाल्यामुळे आता हप्ता हा लवकरच मिळणार आहे. तुमचा हप्ता येणार की नाही हे कसं तपासायचं आपण सोप्या पद्धतीने जाणून घेऊया. जर तुमचा हप्ता अजूनही मिळाला नसेल तर तुम्हाला दोन हजार रुपये खात्यात येणार का, तर खालील पद्धतीने आपण या सर्व स्टेप जाणून घेणार आहोत. तर पहिली स्टेप आहे, सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. स्टेप दुसरी आहे, होम पेजवर आल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिशियल स्टेटस, लाभार्थीची स्थिती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुमच्या आधार कार्ड, आधार क्रमांक किंवा खाते क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि गेट डाटा, पुढील डेटा मिळवायचा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. स्टेप चौथी आहे, यानंतर लगेच तुमची संपूर्ण बेनिफिशियल स्टेटस स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला यात दिसणार आहे तुमचा अर्ज मंजूर आहे का, तुमची के वाय सी पूर्ण आहे का, बँक खाते सीडिंग आहे का आणि एकवीसवा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही, ही सर्व माहिती तुम्हाला इथं या पेजवरती दिसणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. अनेक दिवसापासून प्रतीक्षेनंतर अखेर हप्त्याची तारीख घोषि घोषित झाली आहे आणि देशभरातील शेतकऱ्यांना आता एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये हे जमा होणार आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि SangharshYoddha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे वेळोवेळी ही माहिती मिळत राहणार आहे.